आहे. संप्रदायाला पाच तत्व असावी, त्याच्यामध्ये संप्रदायाला संत असावी, संप्रदायाला ग्रंथ परंपरा असावी, संप्रदायाला मंत्र परंपरा असावी, संप्रदायाला तीर्थ परंपरा असावी आणि संप्रदायाला देव परंपरा असावी. आता उलट संप्रदायाला देव परंपरा, पांडुरंग परमात्मा संप्रदायाचा देव आहे. संप्रदायाला तीर्थ परंपरा असावी, चंद्रभागा, गोदावरी, भीमा संप्रदायाचे तीर्थ आहेत. संप्रदायाला मंत्र परंपरा असावी, उघडा मंत्र जाणा रामकृष्ण हरी, रम्यतीती राम हा कुकर्षती, आकर्षण करून घेणारा कृष्ण, हरिहरती पापानी, या तिन्हीचं एकत्रीकरण जिथे झालं तो रामकृष्ण हरी. संप्रदायाला मंत्र परंपरा असावी, तो रामकृष्ण हरी मंत्र. संप्रदायाला ग्रंथ परंपरा असावी, गाथा ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, एकनाथी रामायण हे या संप्रदायाचे ग्रंथ आहे. गीता, भागवत, रामकथा हे संप्रदायाचे ग्रंथ आहे. आणि महाराज, संप्रदायाला संत परंपरा असावी. ज्ञानोबारायापासून तर निळोबारायांपर्यंत मिळालेली संत परंपरा संप्रदायाची आहे. ज्या ठिकाणी पाच तत्व नसेल तो अलीकडच्या काळामध्ये सद्गुरूचे पंथ भरपूर आहेत. सत्संगाकडे चालत असलेला संप्रदाय, सत्संगाकडे निघत असलेले लोक आज हरिपाठ करायला लागले, याचा आनंद आहे. परावृत्त झाले होते एकादशी व्रतापासून, किती दूर गेले होते लोक सोमवार व्रतापासून. आहे चांगलं, त्या प्रदीप मिश्राची कृपा का पुन्हा महिला मंडळ सोमवारावर आणल्या. हा, सोमवार विसरले होते महिला मंडळ, गुरुवार निघाले होते मधी, शुक्रवार निघाले होते मधी, मधी मधी मंगळवार निघाले होते. आणि मनुष्य जातीने, पुरुष जातीने एकादशी सोडून शनिवाराकडे वळले होते. विरोध नाही, पण व्रतात व्रत एकादशी, वारात वार सोमवार. एकादशी व्रत सोमवार न करिसे कोण त्याची गती होईल नेणू. आणि म्हणून सध्याच्या या काळामध्ये ज्या महिला सत्संग करायच्या त्या आज हरिपाठ करायला लागल्या, याच्यापेक्षा कोणता आनंद असेल? विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
आणि म्हणून गावागावात.